भक्तीचा महापूर. शिरपूर जैन येथे खंडोबा देवस्थानच्या भागवत सप्ताहाची सांगता. हजारो भाविकांनी घेतला महाप्रसादाचा लाभ. शिरपूर जैन येथील ग्रामदैवत आणि लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या खंडोबा देवस्थान येथे आयोजित करण्यात आलेल्या श्रीमद भागवत सप्ताहाची अत्यंत उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात सांगता झाली. या सोहळ्याच्या सांगता समारंभाला आयोजित महाप्रसादाचा शिरपूरसह परिसरातील हजारो भाविकांनी लाभ घेतला. भक्तिमय वातावरणात सप्ताहाची सांगता. गेल्या 7 दिवसांपासून खंडोबा मंदिराच्या परिसरात श्रीमद भागवत कथा आणि हरिकीर्तनाचे आयोजन करण्यात आले होते. नामांकित कीर्तनकारांच्या वाणीतून पाझरणाऱ्या ज्ञानगंगेमुळे संपूर्ण शिरपूर नगरी भक्तिरसात न्हावून निघाली होती. सप्ताहाच्या शेवटच्या दिवशी काल्याचे कीर्तन पार पडले, ज्यामध्ये भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवली. हजारो भाविकांची उपस्थिती आणि शिस्तबद्ध नियोजन. काल्याच्या कीर्तनानंतर महाप्रसादाचे वाटप सुरू झाले. देवस्थान समितीच्या वतीने करण्यात आलेल्या चोख नियोजनामुळे हजारो भाविकांनी कोणताही गोंधळ न होता शिस्तबद्ध पद्धतीने महाप्रसादाचा लाभ घेतला. यावेळी मंदिरात येळकोट येळकोट जय मल्हारच्या जयघोषाने परिसर दुमदुमून गेला होता. समिती व स्वयंसेवकांचे परिश्रम. या भव्य सोहळ्याच्या यशस्वी आयोजनासाठी खंडोबा देवस्थान समितीचे पदाधिकारी, स्थानिक तरुण मंडळे आणि ग्रामस्थांनी विशेष परिश्रम घेतले. पिण्याचे पाणी, रांगेचे नियोजन आणि स्वच्छता या गोष्टींकडे प्रामुख्याने लक्ष देण्यात आले होते. या कार्यक्रमामुळे शिरपूर जैन परिसरात उत्साहाचे आणि मांगल्याचे वातावरण पाहायला मिळाले. शिरपूर न्यूज रिपोर्टर रफिक शेख, रौफ शेख.